राजकारण आणि श्रद्धा यांचा विचित्र मिलाप पाहायला मिळाला जेव्हा महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष थेट गुवाहाटीतील कामाख्या देवीच्या दारात पोहोचला. देशभरातील 11 शक्तिपीठांपैकी एक असलेलं आणि तंत्रमंत्र विद्येचं मोठं केंद्र म्हणून ओळखलं जाणारं हे मंदिर मध्यंतरी राजकीय कटांचं आणि करणीच्या आरोपांचं केंद्र बनलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह बंडखोर आमदारांनी कामाख्या देवीच्या घेतलेल्या दर्शनानंतर महाराष्ट्रात रेडाबळी, लिंबू आणि जादूटोणा यांसारख्या चर्चांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. एका बाजूला भक्ती आणि दुसऱ्या बाजूला अंधश्रद्धा, नेमकं काय घडलं होतं त्या गुवाहाटीत, जाणून घेऊया विषयकाच्या माध्यमातून. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या विषय कायमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हे कामाख्या देवीचं मंदिर वादाच्या भोवऱ्यात अडकलं ते म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमुळे. बंडानंतर एकनाथ शिंदे आसामला गेले. गुजरातमधून आसामला जाण्याचं मुळी मुख्य कारणच हे होतं की हे राज्य महाराष्ट्रापासून दूर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे भाजपचं सरकार सत्तेत होतं. पण जेव्हा एकनाथ शिंदे सगळ्या बंडखोर आमदारांना घेऊन कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले तेव्हा मात्र रेडाबळी आणि तंत्रमंत्रांच्या गोष्टींवरून आरोप व्हायला लागले. आणि ह्यावर एकनाथ शिंदेंचं असं वक्तव्य होतं की आम्हाला कामाख्या देवीचा आशीर्वाद आहे. त्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस शिंदे संघाच्या मुख्यालयाला भेट देऊन आलेले. त्यांच्या या भेटीवर टीका करताना उद्धव ठाकरे म्हणाले की एकनाथ शिंदेंनी कुठे लिंबू ठेवलेत का? अशाच प्रकारचे आरोप सामनाच्या अग्रलेखातून देखील करण्यात आले. असं सांगण्यात आलं, मुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्या गटाचे आमदार गुवाहाटीच्या कामाख्या देवीच्या मंदिरात गेले, जिथे त्यांनी जादू टोण्याचे विधी केले. सामन्याच्या अग्रलेखात पुढे असंही म्हटलंय की सुप्रिया सुळेंच्या साडीने पेट घेतला, अजित पवार लिफ्ट अपघातातून बचावले, थोरात नागपूर अधिवेशनात जखमी झाले आणि उद्धव ठाकरेंना जीव घेण्या शस्त्रक्रियेला सामोरं जावं लागलं. म्हणजे या बंडखोर टोळीचे करणी प्रकार आधीपासूनच सुरू होते. यावर जेव्हा पत्रकारांनी संजय राऊतांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सावधपणे हे उत्तर दिलं की अशा लोकांमध्ये चर्चा होत्या.
एकनाथ शिंदे का सारखे सारखे कामाख्या देवीच्या मंदिरात जातात, असा काय इतिहास आहे त्या मंदिराचा, पाहूयात. कामाख्या देवी मंदिर हे अघोरी आणि तांत्रिक साधकांसाठी अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. माता कामाख्या देवीला काली आणि त्रिपुरा सुंदरी नंतर तांत्रिकांची सर्वात महत्त्वाची देवी मानली जाते. मंदिराची रचना तीन मुख्य भागात विभागलेली आहे. एक म्हणजे गर्भगृह. हा भाग सर्वात मोठा आहे, परंतु सामान्य भक्तांना त्यात प्रवेश करण्याची सक्त मनाई असते. 2. मातेचं दर्शन. दुसऱ्या भागात मातेचं दर्शन होतं. तिथे देवीची कोणतीही मूर्ती नाही, परंतु एक योनी आकाराचा खडक आहे. या खडकातून अविरतपणे पाणी वाहत असतं. 3. अंबुबाची महोत्सव आणि मासिक पाळी. असं मानलं जातं की देवीला वर्षातून एकदा म्हणजेच आषाढ महिन्यात 3 दिवसांसाठी मासिक पाळी येते. या 3 दिवसांच्या काळात मंदिराचे दरवाजे पूर्णपणे बंद ठेवले जातात. कामाख्या देवी मंदिर हे भारतातील तंत्र साधनेचं सर्वोच्च आणि अत्यंत शक्तिशाली पीठ मानलं जातं. या मंदिराला जादूटोणा आणि तंत्रमंत्राचं महापीठ म्हणूनही ओळखलं जातं. अशी श्रद्धा आहे की या मंदिरात केलेल्या विशेष पूजा आणि तांत्रिक विधींमुळे इच्छित फल प्राप्त होतं आणि राजकीय यश मिळवण्यासाठी हे मंदिर अत्यंत प्रसिद्ध मानलं जातं. त्यामुळे केवळ एकनाथ शिंदेच नाही, तर अनेक राजकीय नेते तिथे दर्शनासाठी आणि विशेष पूजा करण्यासाठी येत असतात. कामाख्या मंदिराला तांत्रिक विधींसाठी ऐतिहासिक महत्त्व असलं तरी सत्ताधारी गट आणि विरोधक या दोघांनी त्याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करणं हे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आपण 21व्या शतकाच्या तिसऱ्या दशकात उभे आहोत. मानवजात विज्ञानाच्या जोरावर मंगळावर जाण्याचं स्वप्न बघतेय, पण महाराष्ट्राच्या राजकारणात आजही करणी, जादूटोणा आणि लिंबू मिरची यांवर चर्चा होते. हे अत्यंत खेदजनक आहे. मुख्यमंत्री आणि प्रमुख राजकीय नेत्यांशी संबंधित तंत्रमंत्राच्या घटनांना मीडियामध्ये आणि राजकीय वक्तव्यांमध्ये जी जागा मिळते ते पाहता प्रगतशील महाराष्ट्र म्हणून आपण कोणत्या दिशेने जात आहोत यावरून असा प्रश्न उपस्थित होतो की महाराष्ट्र हा नक्की पुरोगामी विचारांचा आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut Explained.